सिल्लोड शहरात निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय हालचालींना वेग आलाय. आज माजी मंत्री अब्दुल सत्तार यांच्या हस्ते लोकप्रिय नगराध्यक्ष पदाचे उमेदवार अब्दुल समीर अब्दुल सत्तार यांच्या प्रचार कार्यालयाचं उद्घाटन करण्यात आले. हे कार्यालय काळे कॉलनी इथं सुरू करण्यात आले असून उद्घाटनावेळी नगरसेवक मनोज झवर, नगरसेवक रौफशेठ बागवान यांच्यासह शहरातील अनेक व्यापारी व मान्यवर उपस्थित होते. या उद्घाटन सोहळ्यास नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला असून मोठ्या प्रमाणात जनसमुदाय उपस्थित राहिला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सिद्धू अग्रवाल यांनी केले. सिल्लोड शहरातील निवडणूक वातावरण अधिकच रंगतदार बनलं आहे. सिल्लोड एक्सप्रेस न्यूजसाठी शहर प्रतिनिधी प्रमोद सुरसे.
आमदार साहेबासारखा असायला पाहिजे असा अख्खा महाराष्ट्र म्हणतो आणि म्हणूनच आमदार साहेबाच्या मार्गदर्शनाखाली आपल्या नगर परिषदेची वाटचाल, विकास इथे होताना असाच दिसत असतो. यानंतर प्रताप साहेबांना मी विनंती करतो, प्रताप साहेब आपलं मनोगत इथे व्यक्त करतील.
जे काही पूजा पाठ असते, ज्या काही आपल्या लग्न कार्य असतं किंवा ज्या साधू संत महंतांच्या माध्यमातून धार्मिक विधी जरूर पुरी करायला पाहिजे, परंतु राजकारण तसं नाही. राजकारणामध्ये जो आपल्यासाठी दोन पाऊल चालतो त्याच्यासाठी आपण चार पाऊल चालावे, तो आपोआप 10 पाऊल चालल्याशिवाय राहत नाही. ही राजकारणाची टेंडन्सी आहे.
एकात्मतेचा संदेश देण्यासाठी धावले अजिंठाकर. लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त रन फॉर युनिटी. प्रतिनिधी सलीम कुरेशी. अजिंठा लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त अजिंठा पोलीस ठाणेतर्फे शुक्रवार दिनांक 31 रोजी सकाळी रन फॉर युनिटी स्पर्धा घेण्यात आली. अजिंठा व परिसरातील 250 स्पर्धक अजिंठा बुलढाणा मार्गावर 2 किलोमीटर धावले. या स्पर्धेत प्रथम येणाऱ्या स्वर्ण पदक देऊन सन्मानित करण्यात आले. सकाळी 6 वाजता पोलीस उपविभागीय अधिकारी डॉक्टर दिनेश कोल्हे यांच्या हस्ते स्पर्धेचं उद्घाटन झाले. शिवणा रोडवरील महानुभाव आश्रम ते अंधारी धरण फाटा 2 किलोमीटर पर्यंत स्पर्धक धावले. या स्पर्धेत आमसरी येथील देवानंद ढोले यानं प्रथम, शिवणा येथील सिद्धेश्वर काळे यानं द्वितीय तर राहुल काळे यानं तृतीय क्रमांक पटकवला. स्पर्धेत चिमुकल्यांसह तरुण मुली, महिला, पोलिसांनी सहभाग घेतला. स्पर्धा यशस्वीतेसाठी सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल ढाकणे, पोलीस उपनिरीक्षक Dhammadeep Kakade, Rameshwar Ingale, police head constable Santosh Paikrao, Baba Chavan, Krishna Dhakare, Sandeep Kothalkar, Ravi Bagulkar, Bhagwat Shelke, Sandu Jadhav, Sandeep Kothalkar, Vikas Lokhande, Vijay Pawar, Vicky Dubole, Dagdu Tadvi, police constable Surekha Kale यांनी सहकार्य केले. सर्वधर्मीयांचा सहभाग. सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त एकात्मतेचा संदेश देण्यासाठी आम्ही रन फॉर युनिटी स्पर्धा घेतली. यात सर्वधर्मीय बांधवांनी सहभाग नोंदवत एकात्मतेचा संदेश दिला.
पोलीस अधीक्षक छत्रपती संभाजीनगर ग्रामीण डॉक्टर विनयकुमार राठोड साहेब तसेच अपर पोलीस अधीक्षक माननीय अन्नपूर्णा सिंह मॅडम यांच्या संकल्पनेतून आणि या विभागाचे विभागीय अधिकारी आदरणीय डॉक्टर दिनेश कुमार कोल्हे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी सहाय्यक पोलीस निरीक्षक पोलीस स्टेशन अजिंठाचे प्रभारी अधिकारी अमोलजी ढाकणे साहेब यांनी पोलीस ठाणे अजिंठाच्या अंतर्गत च्या वतीने या ठिकाणी हा रन फॉर युनिटीचा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे. या रन फॉर युनिटीच्या कार्यक्रमाची या ठिकाणी सांगता झालेली आहे. हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडलेला आहे. या कार्यक्रमाचा उद्देश एकच होता की या भारतामध्ये एकता आणि एकात्मता ही याचं दर्शन या ठिकाणी घडलं पाहिजे आणि या आपल्या या यशस्वी कार्यक्रमामागे या स्पर्धेमध्ये हिंदू बांधव तसेच मुस्लिम बांधव, या ठिकाणी महिला खेळाडू तसेच लहान मुलं यांनी सर्वांनी सहभाग नोंदवून या ठिकाणी खऱ्या अर्थानं भारताच्या एकतेचं आणि एकात्मतेचं दर्शन घडवलेलं आहे. मी या स्पर्धेमध्ये जे तीन क्रमांक या ठिकाणी आलेले आहेत, पहिला, दुसरा आणि तिसरा, त्याचं आदरणीय डॉक्टर दिनेश कुमार कोल्हे साहेबांच्या हस्ते या ठिकाणी आपल्याला अनावरण करणार आहे. मी पहिलं तिसऱ्या क्रमांकाचं नाव घेतो.